नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? तर माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज ह्या विषयावर व्हिडिओ बनवणार आहे मी की ज्या माझ्याकडून चुका झाल्या यूट्यूब चॅनलवरती त्या तुमच्याकडून नको व्हायला म्हणून हा म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर चला करूया सुरुवात. काय काय चुका झाल्या यूट्यूब चॅनलवरती माझ्याकडून की मी चॅनल ओपन केलं होतं, म्हणजे बरंच दोन तीन वर्ष झालं माझ्या चॅनलला. तर मी तेव्हा नुसतं शॉर्ट्स व्हिडिओच अपलोड करायचे माझ्या चॅनलवरती, कारण एवढी माहिती नव्हती मला त्याच्यातली. आणि मी असंच सहज बसल्या बसल्या म्हटलं चला आपण म्हणजे व्हिडिओ बनवू असंच, म्हणून मी ते शॉर्ट्स व्हिडिओ टाकायचे दररोज. तर ते शॉर्ट्स व्हिडिओ टाकत गेले टाकत गेले, माझ्या चॅनल मॉनिटाईज व्हायला कमीत कमी दोन ते अडीच वर्ष लागले. कारण का लागले तर मी दररोज उठायचे आणि शॉर्ट्स व्हिडिओ बनवायचे आणि तेच अपलोड करत राहायचे. आणि लाँग व्हिडिओला मला ते जमत नव्हतं लाँग व्हिडिओ बनवायला, कारण मला ते कॅमेरासमोर आलं की मला थोडंसं कसं तरी वाटायचं की म्हणजे काही जमतच नव्हतं ब्लॉग बनवायला वगैरे, काहीच नाही जमायचं. त्याच्यामुळे म्हणलं काय आपल्याला जमत नाही तर आपण म्हणजे नाही केलेलंच बरं आहे बाबा असं. तर म्हटलं जाऊ दे, आपल्याला शॉर्ट्स व्हिडिओ जमतं, आपण शॉर्ट्स व्हिडिओ रोज गाण्यावरती बनवायचे आणि टाकायचे. तर मग माझे बरेच दिवस झाले, बरेच दहा हजार सबस्क्रायबर झाले, परत वाढत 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 असेच गेले, वीस हजार झाले. मग मला सर्वजण विचारायचे की तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं का, तुम्हाला पेमेंट आलं का? मी म्हणायचे नाही, माझं चॅनल मॉनिटाईजही नाही झालं आणि मला पेमेंटही नाही आलं. तर म्हणजे असं बऱ्याच लोकांना असं आश्चर्य वाटायचं की बुवा यांचे एवढे सबस्क्रायबर आहेत, मग यांचं चॅनल कसं काय मॉनिटाईज नाही झालं, किंवा यांचे एवढे व्ह्यूज जातात व्हिडिओला, मग यांचं चॅनल कसं काय मॉनिटाईज नाही झालं. मग मला तोच प्रश्न पडायचा, मग आपलं चॅनल कसं काय मॉनिटाईज नाही झालं. तर मग परत मला मुलांनी सांगितलं म्हणे की <laughs> तू फक्त शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करते, तर मग कसं काय चॅनल मॉनिटाईज होईल, त्याला लाँग व्हिडिओ पण अपलोड करायला लागता, त्याला लाईव्हला पण जायला लागतं. मग म्हटलं अरे यार असं असतं का. मग ते बरेच दिवस म्हणजे लाईव्हला पण यायला मला नकोसं वाटायचं, कारण तुम्हाला तर माहितीच लोकं किती कसे कसे असतात काय असतं. मग तेही वाटायचं जाऊ द्या नकोच, मग लाँग व्हिडिओ बनवायला ते मला जमायचं नाही. मग म्हटलं करायचं तरी काय आता, नेमकं आपण तर चॅनल चालू केलं आहे, तर चॅनल मॉनिटाईज करणं पण गरजेचं आहे. तर डॉलर वगैरे कसं काय वाढवायचे हे विचार केला. मग म्हटलं आता आपल्या लाईव्हला गेल्याशिवाय पर्याय नाही. मग मी बरेच दिवस लाईव्हला आले, नेहमी कंटिन्यू बरेच दिवस लाईव्हला आले. मग माझं चॅनल मॉनिटाईज झालं बरेच दिवसांनी नंतर, कमीत कमी मी एक महिन्यामध्ये माझं चॅनल मॉनिटाईज केलं असेल. तर कसं केलं ते पण म्हणजे कंटिन्यू लाईव्हला येऊन मॉनिटाईज केलं. आता म्हटलं आपण चॅनल काढलेलं आहे, आता ह्या लोकांचं काय, लोक सर्व प्रकारचे असताच, कोण काय बोलतं कोण काय बोलतं याचा विचार करत बसला तर म्हटलं जाऊ द्या, काय एवढा विचार करत बसायचं नाही. आपण चॅनल काढलं, आपण आपल्या चॅनलवरती कंटिन्यू काम करत राहायचं. तर मग नंतर मी लाईव्हला यायला सुरुवात केली. मग लाईव्हला आल्यानंतर मग बऱ्याच दिवसांनी माझं चॅ हां एक महिन्याने माझं चॅनल ना मॉनिटाईज झालं. मग ते झाल्यानंतर मग परत मॉनिटाईज झाल्यानंतर मग आता <laughs> पेमेंट सर्वजण विचारायचे पेमेंट आलं का पेमेंट, म्हटलं आता पेमेंट यायला काय करायला लागेल. तर बऱ्याच लोकांना माहिती आहे की शॉर्ट्स व्हिडिओनी एवढा काही फरक नाही पडत डॉलर वाढायला. शॉर्ट्स व्हिडिओनी सबस्क्रायबर वाढायला मदत होते, तसं डॉलर वाढायला ना लॉंग व्हिडिओच लागतं. कारण लॉंग व्हिडिओ मला ते मोबाईल धरायचा आणि बोलायचं असं मला जमतच नव्हतं, थोडंसं घाबरल्यासारखं व्हायचं. मग मी म्हटलं आता म्हणजे नेमकं करायचं काय आता असं की आपल्याला ते नाही जमत हे नाही जमत, मग करणार काय. मग थोडंसं मन घट्ट केलं आणि म्हटलं जाऊ द्या थोडंसं लाईव्हलाच जात जाऊ असं. मग लाईव्हला गेल्यानंतर म्हटलं आता किती दिवस लाईव्हला तरी जायचं बुवा असं, आपले लॉंग व्हिडिओ पण चालू केले पाहिजे आपण टाकायला, थोडंसं शिकले पाहिजे. मग नंतर नंतर मी सुरुवात केली थोडे थोडे हळूहळू हळू लॉंग व्हिडिओ बनवायला, की मी म्हणजे लॉंग व्हिडिओ बनवायला ब्लॉग वगैरे बनवायला शिकले मी. तर मला असं वाटतं की म्हणजे थोडे जमतं असं मला तरी वाटते. आता तुम्हाला कसे वाटतंय मला नाही माहिती, जे माझे ब्लॉग व्हिडिओ बघतात त्यांनी त्यांना. तर मला तर वाटतं आता थोडं बऱ्यापैकी जमतं असं, सगळंच काही लगेच जमतं असं नसतं, थोडं थोडं शिकत शिकतच शिकतं. तर मला असं वाटलं की जे नवीन यूट्यूब चॅनल सुरू केले त्यांनी त्यांच्यासाठी ही माहिती सांगावं की त्यांना एवढं काही माहिती नसतं किंवा बऱ्याच लोकांना माहिती असतं, बरेच यूट्यूबवर चॅनल आहेत ते बघूनच ते ओपन करतात किंवा काहींना माहिती नसतं. म्हणून म्हटलं आपण सांगूया त्यांना की आपल्याकडून काही चुका झाल्यात यूट्यूबवरती त्या तुमच्याकडून नको व्हायला, म्हणून म्हटलं हा व्हिडिओ बनवू त्यांच्यासाठी खास. तर जेवढे होता होईल तेवढं तुम्ही लॉंग व्हिडिओचा प्रयत्न करत राहा आणि शॉर्ट्स व्हिडिओ पण अपलोड करत जा आणि प्रयत्न करायचं लाईव्ह वगैरे घ्यायचं. तर बऱ्याचशा अशा म्हणजे बायका आहेत किंवा म्हणजे मुली आहेत त्यांना असे लाईव्ह वगैरे यायला म्हणजे थोडंसं कसं तरी वाटतं, कारण बरेचसे लोकं असे असतात की त्यांना बोलायची अक्कल नसते, काय म्हणजे समजत नसतं काय बोलायचं ते. <laughs> त्यांच्या घरी कोणीच नसतं त्याच्यामुळे ते लोकं बोलत राहतात. पण आपण आपलं काम करायचं सोडायचं नाही. लोकं तेच करायला बसलेले असतात जे स्वतःही करणार नाही आणि दुसरे करताय त्यांनाही करू देणार नाही. आपण आपलं काम करत राहायचं. आपण तर कोणाला वाईट नाही बोलत आहे ना, ते समोरचे काय बोलतात ते त्यांच्याजवळ राहिलं, पण आपण तर कोणाला वाईट नाही बोलत आहे ना, तर आपण आपलं काम करत राहायचं.
लोकांचा विचार करत राह राहिलं तर मग आपण काहीच नाही करू शकणार. असं प्रत्येक वेळा लोकांचा विचार करत नाही राहायचं. तर मला असं वाटतं की जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांनी तर अशा चुका नको करायला. तर माझा व्हिडिओ कसा वाटला, तर मला हेच सांगायचं होतं की आणि आता पेमेंटला अजून किती दिवस लागतं काय माहिती, कारण <laughs> ही आपली चूक आहे, म्हणजे माझी चूक आहे की मी पहिल्यापासून लॉंग व्हिडिओज टाकलेले नाही आहेत तेही समजतं. आणि आता मी म्हणजे लॉंग व्हिडिओ जरी टाकले तरी माझ्या लॉंग व्हिडिओला एवढे व्ह्यूज नाही आहेत, कारण मला माहिती आहे की मी पहिल्यापासून जर माझ्या व्हिडिओवरती म्हणजे माझ्या चॅनलवरती मी लॉंग व्हिडिओ अपलोड केले असते तर नक्कीच बऱ्यापैकी चांगले व्ह्यूज आले असते. जे सुरुवातीपासून मी शॉर्ट्स व्हिडिओ टाकायचे, अपलोड करायचे, तेव्हा जर मी लॉंग व्हिडिओ पण टाकायला सुरुवात केली असती तर आता बऱ्यापैकी चांगले व्ह्यूज आले असते माझ्या चॅनलवरती, म्हणजे व्हिडिओला. तर आता माझ्या चॅनलला दोन ते अडीच वर्ष, अडीच तीन वर्ष होत आलं तरी माझ्या चॅनलवरती अजून मी अपलोड केलं, जरी मी लॉंग व्हिडिओ अपलोड केला ना तरी पाहिजे तेवढे व्ह्यूज येत नाहीत. कारण का की त्याला सवयच नाही <laughs> त्याच्यामुळे. आता म्हणजे पहिल्यापासून सवय झाली असती तर आता भरपूर चांगले व्ह्यूज आले असते. तर त्याच्यामुळे पण प्रॉब्लेम येतो चॅनल मॉनिटाईज व्हायला, कारण खूप मेहनत आहे त्याच्यामध्ये <laughs> ब्लॉग जरी बनवायचा असेल तरी. आणि डॉलर वाढायला पण प्रॉब्लेम येतो, कारण लॉंग व्हिडिओ नसता शॉर्ट्स व्हिडिओने किती असे डॉलर वाढणार आहेत, खूप कमी वाढतात त्याच्याने. आणि म्हणून खूप वर्ष लागतं जे आता नवीन यूट्यूबर आहेत त्यांना, म्हणजे जर नुसते शॉर्ट्स व्हिडिओ जर तुम्ही अपलोड करत असाल तर खूपच अवघड आहे, पण होता होईल तेवढे लॉंग व्हिडिओज अपलोड करत जा, त्याच्याने खूप मदत होते. मला हेच सांगायचं होतं की जे कोणी नवीन यूट्यूबर आहेत त्यांच्यासाठी. आणि कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.